नमस्कार मित्रांनो टेक्नॉथर्वे युट्यूब चॅनल वर आपलं स्वागत मित्रांनो जर आपण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे खुश खबर आहे कारण आता जानेवारी फेब्रुवारीच्या पैशाचा जी आर आलेला आहे आणि या दिवसापासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत तर नेमकं जी आर मध्ये काय सांगितलेलं आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मध्ये देण्यात आलेली आहे त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होणार आहे तर मित्रांनो व्हिडिओला सुरु करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे विनंती करेल जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर तर बघा मित्रांनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि पैसे वितरणाचा जी आर आलेला आहे आणि या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण पूर्ण जी आर आपण वाचत बसणार नाही काही महत्वाच्या गोष्टीच आपण या जी आर मध्ये बघणार आहे बघा या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबतचा अधिकार आहे म्हणजे आता जानेवारी आणि फेब्रुवारीचे जे काही पैशाचं वितरण आहे तर ते डीबीटी मार्फत करण्या बाबतचा अधिहार आहे आणि बघा मित्रांनो हा नुकताच पब्लिश झालेला जी आर आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे नुकताच पब्लिश झालेला आहे आणि आता यात मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तर ते आपण बघूया आणि आपल्या खात्यावर नेमके कोणत्या दिवसापासून पैसे जमा होणार आहे तर हे आपण या ठिकाणी बघूया तर बघा मित्रांनो यामध्ये काय म्हटलेलं आहे की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ राज्य निवृत्त निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी वृद्धपकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत तर बघा मित्रांनो आपल्याला माहित आहे की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत या सगळ्या निराधारांसाठीच्या योजना राबवल्या जातात माय डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत करण्यात येत आहे आता माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे अर्थसहाय्य वितरण डीबीटी पोर्टल मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावयाची बाब शासनाच्या विचाराधीन होती तर बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे की डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पुढचे जे काही लाभ आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी मार्फतच जमा करण्यासंदर्भात बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसारच हा जी आर काढण्यात आलेला आहे तर बघा पुढे महत्वाच्या मत, गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण हे डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे तर क्षेत्रीय स्तरावरून दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील डीबीटी पोर्टल वर औनबोड झालेल्या ला लाभार्थ्यांची संख्या एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे त्यापैकी डीबीटी पोर्टल वर ते आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतकी आहे माये जानेवारी व वा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टल द्वारे केवळ डीबीटी पोर्टल आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे तर बघा मित्रांनो या ठिकाणी जे टोटल लाभार्थी या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे डीबीटी पोर्टल औन बोर्ड वर तर ते एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतके लाभार्थी आहे या निराधार योजनांचे त्यापैकी एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार एवढ्याच लाभार्थ्यांनी डीबीटी केलेला आहे म्हणजे आधार व्हॅलिडेट केलेला आहे त्यामुळे आता एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी लाभार्थ्यांच्या खात्यावरच जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे जे काही पेन्शन आहे तर ते या जी आर नुसार जमा होणार आहे आता ते नेमके जमा कधी होणार आहे ते पुढे बघूया आपण मात्र ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत डीबीटी केलेलं नाही तर त्यांच्या खात्यावर आता इथून पुढे पैसे जमा होणार नाही तर एवढं लक्षात घ्या त्यानंतर खाली बघूया आपण तर बघा या ठिकाणी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या नऊ लाख पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव तर श्रावण सेवा राज्य निवृत्ती योजनेतील लाभार्थ्यांची संख्या दहा लाख अडतीस हजार इतकी असून आधार व्हॅलिडेट झालेल्या एकूण संख्या एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी लाभार्थ्यांना माहे जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरता सहाशे दहा कोटी रुपये एवढ्या निधीची आवश्यकता आहे त्यामुळे सदर योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास याद्वारे शासनाने मान्यता दिलेली आहे तर बघा या ठिकाणी सहा एकूण सहाशे दहा कोटी रुपयाची जी काही गरज पडत होती जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याच्या आपल्यासाठी तर ती गरज आता या जी आर नुसार शासनाने स्टेट बँक ऑफ इंडियाकडे वर्ग केलेली आहे आणि खाली त्याचं विवरण पण दिलेलं आहे की या विवरणानुसार आपल्या जे काही विविध योजना आहे उदाहरणार्थ की वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तींचे कल्याण संजय गांधी निराधार अनुदान योजना त्याचबरोबर इतर ज्या काही सगळ्या योजना आहे निराधारांच्या श्रावण बाळ योजना आणि इतर योजना तर यांचं एकत्रित जो काही खर्च दाखवलेला आहे की जानेवारी आणि फेब्रुवारीचा तर तो या दोन महिन्याचं जे काही पेन्शन आहे तर ते पेन्शन सहाशे दहा कोटी आहे आणि ते पेन्शन एसबीआय कडे वर्ग करण्यात आलेलं आहे म्हणजे एसबीआय बँक मध्ये हे पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि आता बघूया आपण आता हे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे तर बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे वरील प्रमाणे लाभार्थ्यांना अर्थसहाय्यचे वितरण डीबीटी द्वारे करण्याबाबत महा आय कॉर्पोरेशन लिमिटेड मुंबई यांना तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करण्यास सांगण्यात आलेले आहे तर मित्रांनो याचा अर्थ असा आहे की आता हे पैसे वर्ग झाल्यानंतर आता उद्याचा शनिवार आहे आणि परवाचा रविवार आहे म्हणजे सोमवारपासून हे लक्षात घ्या म्हणजे सोमवार पासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे त्यामुळे आता काळजी करू नका चिंता करू नका आणि आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि पुढे बघा काय म्हटलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा एक मोठे आदेश दिलेले आहे या जी आर नुसार गवर्नमेंटने की सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना यापुढील अर्थसहाय्य केवळ डीबीटी पोर्टल आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे त्यामुळे यापुढे सर्व जिल्हा तालुका कार्यालयांना विशेष सहाय्य योजनांसाठीचा निधी प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार नाही या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी डीबीटी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्ध पातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना पुनश्च सूचित करण्यात येत आहे तर बघा मित्रांनो या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना एक आदेश देण्यात आलेले आहे की आपल्या अंतर्गत येणारे जे काही सगळे लाभार्थी आहे या योजनांचे तर त्यांचे तात्काळ डीबीटी करून घ्या आधार व्हॅलिडेट करून घ्या तरच त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे अन्यथा इथून पुढचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकणार नाही तर अशा प्रकारे महत्वाचे आदेश या ठिकाणी या जी आरच्या माध्यमातून शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे आपली आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपल्या खात्यावर आता जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची मिळून तीन हजार रुपये सोमवारपासून आपल्या खात्यावर जमा होणार आहे तर त्यामुळे आता मित्रांनो आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि चिंता मिटलेली आहे तर मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा धन्यवाद